नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आंबे विकायला आलेले आहेत मार्केटमध्ये आणि उन्हाळ्याचा सीझन म्हणल्यावर आमरस तर होणारच. चला तर आज आपण मिक्सरचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने आमरस बनवूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आमरस बनवण्यासाठी मी इथे केशर आंबे घेतलेले आहेत. तर हा केशर आंबा मी स्वच्छ पाण्यामध्ये थोडा वेळ भिजायला ठेवला होता, कारण आंबा हा उष्ण असतो, त्यातली उष्णता कमी करण्यासाठी हा आंबा थोड्या वेळासाठी आपल्याला पाण्यात भिजवायचा आहे. तर आंबे घेताना ते केमिकल फ्री पिकवलेले आहेत हे कसं ओळखायचं, तर आंब्याचा जो देठ असतो तो जर कडक असेल, वरच्या भागाचा देठ जर कडक असेल तर समजायचं तर आंबा हा नैसर्गिक पद्धतीने पिकलेला आहे. तर चला तर आपण ह्या आंब्याच्या वरचा जो देठ आहे तो सर्वप्रथम काढून घेऊया. देठ काढून झाल्यानंतर या आंब्याच्या आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर हा आंबा आपण अशा रीतीने कापणार आहे, एकदम कोयीला चिटकून आपण हा अशा रीतीने आंबा कापून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन्ही बाजूनी अशा पद्धतीने आंबा कापून घेतलेला आहे. अगदी कोयीच्या जवळून त्याला खरडून हा आंबा कट करून घ्यायचा आहे. चला तर आपण राहिलेले सर्व आंबे अशाच प्रकारे कट करून घेऊया. तर इथे एक एक करून मी सर्व आंबे कट करून घेतलेले आहेत. तर आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण हा आमरस मिक्सरचा वापर न करता कसा बनवणार आहे. तर आपण इथे पुरण वाटण्याची जी चाळणी असते त्याचा वापर करून हा आमरस बनवणार आहोत. तर अशा प्रकारे एका मोठ्या बाउलवरती, एका मोठ्या भांड्यावरती मी ही पुरणाची जाळी ठेवलेली आहे आणि ही आंब्याची फोड घेऊन अशा प्रकारे हे घासून याच्यामधला सगळा गर काढून घ्यायचा आहे. तर ही पद्धत जर वापरली तर आमरस हा खूप फास्ट तयार होतो आणि वेळ देखील जास्त वाया जात नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला आंबा देखील थोडा देखील हा आंबा आपला वाया जात नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व आंबे जे आहेत ते घासून याच्यामधला सर्व गर काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे किती मऊसूत असा ह्याचा आंब्याचा गर निघत आहे, हा रस बाहेर निघत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व आंब्यामधील गर काढून घेणार आहे. तर लाईट जरी नसेल तर हा आमरस बनवायचा तर आपल्याला टेन्शनच नाही. अशा प्रकारची जाळी आपल्या सर्वांकडे उपलब्ध असते. तर अशा प्रकारची जाळी वापरून खूप छान असा आमरस तयार होतो आणि त्याला टेस्ट देखील खूप छान अशी येते. एकदम नॅचरल अशी आंब्याची टेस्ट याच्यामध्ये राहते, जी की मिक्सरच्या भांड्यामध्ये केल्यानंतर त्याची टेस्ट चेंज होते. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. आता या जाळीला चिटकलेला गर देखील आपण काढून घेऊया. तर मी इथे एका चमच्याच्या साहाय्याने या जाळीवरचा पूर्ण रस काढून घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने याला चिटकलेला सर्व रस काढून घेतला. आता या ज्या साली आपण काढलेल्या होत्या तर त्या सालींमध्ये मी थंड पाणी टाकणार आहे. थंड पाणी टाकून झाल्यानंतर छान अशा या साली कुस्करून याच्यामधला जो काही थोडासा आंब्याचा गर राहिला असेल तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कुस्करून याच्यामधला सर्व थोडासा आंब्याचा जो रस होता तो निघालेला आहे. चला तर आता हा आंब्याचा रस याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आता या जाळीला चिटकलेला थोडासा आंब्याचा गर होता त्याच्यामध्ये देखील थोडंसं थंड पाणी टाकून याच्यामधला सर्व गर काढून घ्यायचा आहे. तर इथे आंब्यांमधला सर्व गर काढून घेतला आणि तुम्ही इथे पाहू शकता याच्यामध्ये एक देखील गाठ नाही, थोडी देखील आंब्याची गुठळी नाही आहे. एकदम एकजीव आणि मऊसूत असा हा एकसारखा हा रस तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट असा हा रस तयार झालेला आहे. तर हा रस छान असा एकजीव असा मिक्स करून घेतला. आता यामध्ये टाकायचे आहे चवीनुसार साखर. तर आंबा हा ऑलरेडी गोड असतो, त्यामुळे अंदाजानुसार चवीनुसार याच्यामध्ये साखर टाकायची आहे आणि छान अशी ही साखर विरघळून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर देखील ह्याच्यामध्ये टाकू शकता. पिठी साखर ही पटकन विरघळते. तर इथे टाकलेली साखर पूर्ण अशी विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळून झाली. आता यामध्ये मी टाकणार आहे वेलची पावडर. तर वेलची पावडर बनवण्यासाठी मी साखर आणि वेलची दोन्ही मिळून मिक्स केलेलं आहे आणि त्याची पावडर बनवलेली आहे. छान अशी ही वेलची पावडर याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. वेलची पावडर ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी आमरस खूप छान लागतो. सर्व मिक्स करून झालं. चला तर आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडंसं मीठ. आंबा हा वातूळ असतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं तर हा आमरस खाल्ल्यानंतर आपल्याला बाधत नाही. चला तर मीठ टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आमरस छान असा मिक्स करून घेतला तर आपला हा आमरस रेडी आहे. किती छान असा तयार झालेला आहे, एकदम जाडसर मऊ असा हा आमरस तयार झालेला आहे. चला आता आपण हा आमरस एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी आमरस छान असा सर्विंग बाउलमध्ये काढून घेतला. तर किती छान आणि घट्टसर असा आमरस तयार झालेला आहे ना. तर तुम्हाला पण हा आमरस आवडला असेल आणि ही आमरस बनवण्याची पद्धत आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. चला तर बाय, भेटूया पुढच्या नवीन एका.